दोन भाग झाले तेव्हा इथल्या मुसलमानांना संधी होती पाकिस्तानात जायची, पण दुसऱ्या मुसलमानांनी सांगितलं कि हमने जिस वतन के मिट्टी को अपने माथे लगाया है उस मिट्टी को छोड़ के हम पाकिस्तान नहीं जाएंगे. अजून किती सर्टिफिकेट द्यायची मोली मुसलमानांनी देशभक्तीची? काय मुसलमानांच्या विरुद्ध हिंदूंना भडकवण्याचं काम केलं? अहो तुम्ही मुख्य विषयावर बोला ना. तुम्ही काय सांगितलेलं? दोन कोटी नोकऱ्या देऊ, दोन लाख नोकऱ्या दिल्या तर बोला. तुम्ही सांगितलेलं महागाई कमी करू, महागाई कमी झाली का तुम्ही सांगा? काहीतरी ते आपल्याला तरी भाषा पण समजत नाही, काय ते बोलतात ना, थ्री ट्रिलियन काहीतरी इकॉनॉमी बिकॉनॉमी, आपल्याला नाही समजत, आपण अनपढ माणूस आहे. पण जेव्हा पुस्तक वाचतो तेव्हा दिसतं की अर्थक्रमामध्ये भारताचा नंबर एकशे एकोणचाळीस भाव आहे, एकशे एकोणचाळीसावा, अमेरिका पहिला आहे. काहीतरी फेकतात. इथे काय हालत आहे केळीच्या शेतकऱ्यांची, इथे काय हालत आहे कापसाच्या शेतकऱ्याची. मला आठवतं आमचं सरकार होतं तेव्हा इथेच आमचे बॉडीगार्ड मित्र हे उपोषणाला बसले होते आणि तेव्हा काय सांगितलं, पण ज्यांनी पाच वर्ष एकाही गावाला भेट दिली नाही, ज्यांनी पाच वर्षात एकही मोठं काम आणलं नाही, ज्यांनी पाच वर्षात एकदाही उभं राहून भाषण केलं नाही, दहा वर्ष त्यांनी श्रीराम पाटलांना बोलावं, आश्चर्यच वाटतं. अहो तुमचा लोकसभेतला जळगाव रावेरसाठी योगदान काय याच्यावरती चर्चा करूया. नाही त्या विषयांवर घसरतायत, नाही त्या विषयांवर. एकशे दोन मतदारसंघाचं मतदान झाल्यावरती आपल्या पायाखालची इंदिरा गांधींना असाच आयबीने सांगितलेलं, तुम चुनाव ले लो तुम जीत रही हो. इंदिरा गांधींनी निवडणूक जिंकली. कोण मोठे होते नेते? सारखे विचारतात ना, चेहरा दिखाव, चेहरा दिखाव, चेहरा दिखाव. ज्या जनता पार्टीमध्ये आजचा बीजेपी म्हणजे तेव्हाचा जनसंघ सामील होता, कोण चेहरा होता इंदिरा गांधींविरुद्ध? एकही चेहरा नव्हता. पण जनतेने निवडणूक हातात घेतली आणि स्वतः इंदिरा गांधींना हरवलं. जेव्हा जेव्हा लोकांच्या लक्षात येतं की सत्तेची मगरुरी आली आहे, सत्तेचा माज आलाय, तेव्हा जनता ओरबडून फाडून टाकते. आणि आता हा जनसमुदाय या उन्हात बसल्यानंतर दिसतोय की जनतेने निवडणूक हातात घेतली आहे. आता बीजेपीचं ते कार्यालय बघितलं, काय सुंदर कार्यालय आहे.
हा, हिला सगळ्या जिल्ह्यामध्ये एवढा मोठं कार्यालय कुठनं पैसा आणला कुठनं? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इतके घाबरट, इतके घाबरट की दोन पक्ष फोडले महाराष्ट्रामध्ये, दोन जणांना गद्दारी करायला लावली.
कॅमेरामॅन सागर जाधवसह बंटी खरात, Adalat Times, जळगाव.
मला तुम्हाला विचारायचं आहे, आणि शिंदे साहेबांना दिले होते, एकनाथ शिंदेना दिले होते, काय फळ मिळालं त्यांना? ज- जळगावात किती जणांना आले? जळगावात किती जणांना आले? पाच जणांना, म्हणजे अडीचशे कोटी आले तिथे. त्यांचा हसका हसरा चेहरा बघितला की सर्वसामान्य शेतकऱ्यांना केलेली बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी आठवते. आणि तुम्ही कुठेही गेलात आणि अजित पवारांना बघितलं की शेतकरी म्हणतात सदर हजाराचा सिंचन घोटाळा. हा दोन पवारांमधला फरक आहे.